आगामी विधानसभा निवडणुकीत चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघाचे आमदार केदा आहेर हेच असतील. त्यांना निवडून आणण्यासाठी गावातील गटतट विसरून सर्वपक्षीय लोक पाठिंबा देऊन काम करतील असा विश्वास वाजगाव येथे आयोजित संवाद दौऱ्यात केदा आहेरांच्या उपस्थितीत दर्शवला गेला. वाजगाव ग्रामपंचायतीचे माजी सरपंच भगवंतराव देवरे व अमोल देवरे यांनी गावासाठीचे केदा आहेर यांच्या योगदानाबद्दल थोडक्यात सांगितले. आज आपल्या समक्ष जो जनसमुदाय उपस्थित आहे तो एका पक्षाचा नसून सर्व पक्षाचे आहेत आणि उपस्थित ग्रामस्थांसह आज फक्त केदानाना आहेर या नावासाठी स्वतः उपस्थित झाल्याची माहिती अमोल देवरे यांनी दिली. वाजगाव ग्रामपंचायतीचे उपसरपंच व भाजपचे माजी तालुका अध्यक्ष सुनील देवरे यांनी केदानाना आहेर यांच्या कार्याबद्दल व त्यांच्या मार्फत झालेल्या गावाचे विकास यावर प्रकाश टाकला. ज्येष्ठ नागरिक, शेतकरी व युवकांना वेळोवेळी नानांच्या मार्फत झालेली मदत, कोणतेही काम नानांपर्यंत घेऊन जा हे होत नाही असे नानांच्या बाबतीत कधी घडले नाही. मग ते विजेचे प्रश्न असो, चनकापूर उजव्या कालव्याचे असो किंवा रस्त्यांचे असो, या सर्व प्रश्नांवर एकच पर्याय म्हणजेच केदानाना आहेर. केदानाना आहेर यांनी आपल्या भाषणातून चांदवड देवळा तालुक्यात स्वतःमार्फत झालेल्या कामांबद्दल माहिती देताना म्हटले की, जर आपण सर्वजण माझ्याबरोबर असणार तर नक्कीच निवडणुकीला सामोरे जाण्याची तयारी असून आपली भक्कम साथ त्यासाठी पाहिजे आहे. चांदवड देवळात सर्वाधिक कांदा पिकाचं उत्पादन असून तालुक्यातच कांद्यावर प्रक्रिया करून शेतकरी वर्गाला जास्त भाव मिळवून देण्याची काम करण्याची इच्छा माझ्या मनात आहे. याशिवाय तालुक्यातील बंद पडलेल्या इंडस्ट्रीज जसे सूतगिरणी, विठेवाडी कारखाना सुरू करून नव्याने आवश्यक असलेल्या इंडस्ट्रीज, युवकांसाठी रोजगार अशा विविध कल्पना माझ्या मनात आहेत. त्या साक्षात उतरवण्यासाठी आपल्या सर्वांचे सहकार्य अपेक्षित आहे. ज्याप्रमाणे मी आज जनसामान्यांचे काम करत आहे, जर मी विधानसभेत गेलो तर यापेक्षाही अधिक काम होणार होणार की नाही असा प्रश्न केला. यावर नागरिकांनी जोरदार होकार देत केदानाना आहेर यांना सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी सांगितले की, आम्ही कोण कुठल्या पक्षाचे आहोत हे महत्त्वाचे नाही, पण आम्ही फक्त नानांचेच कार्यकर्ते आहोत हे मात्र नक्की. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते, ग्रामस्थ, महिला भगिनी उपस्थित होते.
साहेबांनी सांगितल्यावर एक टक्का जर तर आपण बघू काय करायचं ते. उमेदवारी आपली फिक्स आहे. मनात शंका कुशंका काहीच ठेवायची नाही. उद्यापासून सुखादुखामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये जे आहे, जिथे लोक भेटतील, देवळ्याला गेले, चांदवडला गेले, नाशिकला गेले, मटाण्याला गेले, रोज एका व्यक्तीला साधारणतः दहा ते पंधरा लोक भेटत असा राम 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 होतो. तेवढा एकानं सांगितलं, अरे ते केदारनाथ ना चौदाले थांबला होता, राहुल दादा त्यांना आमदार काही, एकोणीसले परत राहुल दादाला काही, तो गरीब बिचाराले आता एकोणीस चोवीसले तरी आमदार करा रे.
पोटात बळ असतो. अरे खरंच अरे मी काय माझे मन माले एवढी पंचवीस तीस वर्षापासून मी समाजासाठी काम करतोय. आज तुम्ही या ठिकाणी जमलात, मलाही सांगा, मला तुम्ही मत द्यायचे का वाजगावकर, मला सांगा बरं. एकदा बी एकदा संधी येईल नाही मला मत द्यायची संधी मी तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे आता. आणि या आशीर्वाद रूपी समर्थन रूपी मला निश्चित खात्री आहे की तुम्ही मला सांगितलं पहिल्या गाडीमध्ये तुम्ही बसलेले आहात, हुशार आहात तुम्ही सगळे. ज्या ज्या पद्धतीनं जे जे गावं पहिल्या पक्षाने माझ्याबरोबर आलेत, आयुष्यामध्ये ह्या गावातल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये काही कमी पडू देणार नाही. तुमच्या मनातलं गाव करेल. पाण्याचे प्रश्न असतील, रस्त्यांचे असतील, सिंचनाचे प्रश्न, जे काही असेल, गोरगरीब माय माऊलीचे प्रश्न असतील. मी कायम सांगतो, देवळा तालुका म्हणजे माझा कुटुंब आहे, माझा परिवार आहे. या परिवारात, देवळा तालुक्यातल्या कुटुंबात, परिवारातल्या प्रत्येकाचा आनंद, सुख, दुःख मी दुसऱ्याच्या आनंदामध्ये मी आनंद शोधत असतो. माझ्याकडे ज्या ज्या वेळेस कोणी सांगितलं असेल, काही प्रश्न घेऊन असेल, तुमच्या इथे एक नावी समाजाचं काय नाव होतं, दिलीप पगारे, मला मी त्याला ओळखत नाही बिचारा, त्याला पाहिलं पण नाही, त्याला पाहिलं नाही बिचारायला. मला काहीतरी नाना मदत करा, आर्थिक मदत करा. पाय मोडलेला होता फक्त त्याला फोटो दाखवला. त्या बिचाराला मी सुनीलला म्हटलं त्याला काही मदत पाठव, माझ्याजवळ देण्यासारखं आहे, मी निश्चितपणे देणार. स्वतःसाठी तर कोणी जगतं हो, पण समाजासाठी जगलं पाहिजे. कोविड काळामध्ये ज्याच्याजवळ नोटा मोजायचे मशीन होते ना, किती लाख द्यायला त्याला माणूस नव्हता. हे दिवस पण आपण चार वर्षापूर्वी पाहिले. असेल, सोसायटीचं राजकारण असेल, भाऊबंक्या असतील, मित्रमंडळीची कुरखुडी असेल, सगळं बाजूला सारून या ठिकाणी सगळे व्यासपीठावर गावामध्ये मला चौकामध्ये जाहीररित्या समर्थन देण्यासाठी आलात. झेंडा कोणता बी असो, पण दांडा मात्र वाजगावचा एकच आहे. त्याच्याबद्दल मी तुमचं सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. कितीही आभार मानले ते आज कमी पडणार आहे. देवरे साहेबांनी तर डायरेक्ट तिकीट डिक्लेअर करून टाकलं, तशी परिस्थिती नाही आहे. अजून मुंबई खूप लांब आहे. प्रत्येकाला वाटतं नाना तिकीट का बरं मिळणार नाही, शक्यच आहे का समीकरण?
गेल्या तीन चार महिन्यापासून तिकीट भेटलं, तिकिटासाठी सुद्धा संघर्ष मला करावा लागतो, त्यासाठी तुमच्या दारात मी आलेलो आहे. मला पक्षाला सांगून द्यायचं की सर्व पक्षीय लोक माझ्या बरोबर आहेत, तुम्हाला तिकीट द्यावं लागेल, नाही तर मग काय तुम्ही आपण नंतर बोलू त्या विषयावर. केलं, नगराध्यक्ष केलं, कोणाला आमदार केलं, कोणाला खासदार केलं, तिकडून आणून मंत्री बी केलं, म्हणजे प्रत्येक गोष्टीत मदत करत राहिलो, देतच राहिलो. एके दिवशी मला असं वाटलं त्याला आपले हात बी निघून जातील काय, पण मला काही कोणी देणार नाही, त्याच्यापेक्षा आता आपणच तयारी करा. दोन हजार चौदाची गोष्ट तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आदरणीय बाबांनी सांगितलं की राहुल दादाला या ठिकाणी आमदार केलं पाहिजे. तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं त्या ठिकाणी मी थांबलो. कौटुंबिक विषय असतो, कुठे थांबावं लागतं, कुठे पुढे जावं लागत असतं. प्रामाणिकपणानं दिलेली जबाबदारी आदरणीय बाबांनाच्या माध्यमातून मी त्या ठिकाणी शब्द दिला, शब्द पाळला आणि संपूर्ण निवडणूक अंगावर घेतली. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे त्या निवडणुकीमध्ये माझा विजयाचा वाटा होता. आता वरिष्ठ भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी मला सांगितलं की दुसऱ्यांदा पण माझी समजूत घातली की अरे एकदा झालं, आता तसेच कामकाजाला लागलेलं आहे, दादाला परत एकदा पुन्हा एकदा संधी द्यायला पाहिजे. आरोग्य पण हातात नाही. मी अनेक संस्थांमध्ये काम करत असताना या भागाच्या जनतेसाठी काहीतरी करायला माझी इच्छा आहे. या भागातले कांद्याचा प्रश्न असतील, सगळ्यात जास्त क्रॉप कुठे आहे? कांद्याचं क्रॉप आहे. आपल्या चांदवड देवळा तालुक्यामध्ये मी जेव्हा परवा दिवशी महारोजगार मिळत होतं, मोठ्या छोट्या ताईने मला मग सांगितलं की आमच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. देवळा चांदवड तालुक्यामध्ये औद्योगिक वसाहत व्हायला पाहिजे, एखादी इंडस्ट्री यायला पाहिजे. दुर्दैवाने आपल्याकडे दोन इंडस्ट्री, सुतगिरणी होती, ठेंगोडा सुतगिरणी आणि कारखाना होता, तो आज लयास झालेला आहे. या भागामध्ये एक प्रक्रिया उद्योग यायला पाहिजेत. शेतीवरती जे प्रक्रिया उद्योग करायचे, एखादी मोठी इंडस्ट्री गुळा ऊसापासून गुळ तयार व्हायला पाहिजे, मनुके तयार व्हायला, अनेक अनेक विजन आहेत माझ्याकडे. आता ते प्रचार सभेमध्ये बोलता येतील, पण या ठिकाणी तुम्ही समर्थन देण्यासाठी आलात. माझं म्हणणं एकच आहे, शेतकऱ्यांची जाण असलेला कार्यकर्ता तुमच्या समोर आहे. चनकापूरचं धरण भरायच्या आधी माझा फोन असतो, अमोल दोरे नाना पायरे तेवढं पाणी नाही काय का रे अमोल? त्याच्यात अमोलला सांगतो माझा फोन झालेला आहे, तू काही काळजी करून पाणी सुटी राहीना. एक दिवस सुद्धा वाया जाऊ देत नाही, कारण का त्या शेतकऱ्यांची तळमळ काय असते पाण्याअभावी हे मला सगळी जाण आहे. शेतकऱ्यांचे रस्त्यांचे प्रश्न असतील, आरोग्याचे असतील, विजेचे प्रश्न असतील, संपूर्ण प्रश्न त्या ठिकाणी सोडवण्याचं काम मी सातत्यानं मी करत असतो. आजपर्यंत केलं आहे आणि भविष्यात सुद्धा करत राहणार आहे. मग चौदाला थांबलो, एकोणीसला थांबलो, आता चोवीसला काय करायचं त्याच्यासाठी मी तुमच्याकडे आलेलो आहे. मी इथं यायच्या आत तुम्ही लगेच आमचं ठरलंय, आमचं ठरलेलं आहे असं मला जाणवलं, पण नक्की तुम्हाला विचारतो, तुम्ही गावाने निर्णय घेतलेला आहे का? काय का बळजबरी बस नाही, मला मला कळले नाही. तर बाकीच्यांना बोलायला लावलं, हा बोल तो बोल तो बोल, मला अजिबात नको. मला सांगितलं नाना म्हणा नाते उभं राहणार अशी मला समजी घ्या बरं का, मला काहीच अडचण नाही, मी तेवढा मोठा म्हणणार विषय इतकं सांगतो. आजपर्यंत कुठल्याही जातीपातीचा, धर्माचा, बालाबुद्धीधरांचा कुठलाही व्यक्ती माझ्याकडे आला असेल, कुठल्याही पक्षाचा आला असेल, प्रामाणिकपणे त्याच्यासाठी मी काम केलेलं आहे. कोणा ना कोणासाठी तीस वर्षामध्ये जो पण आला असेल, लगेच प्रांताला फोन केला असेल, तहसीलदारला केलं असेल, पी एस आयला केलं असेल, दवाखान्यात मदत केली असेल, तलाठ्याला केलं असेल, ग्रामसेवकला केलं असेल, गावाचं काम केलं असेल, मला अभिमान आहे. माझ्यावरती माझ्यावरती विश्वास ठेवून या ठिकाणी सगळे जमलेले आहात. मी माझं भाग्य समजतो. सर्व पक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते एका विचाराने सगळे बाजूला ठेवून मला समर्थन देण्यासाठी ते आलात. त्याला कारण पण दिसे. या जगामध्ये पैसे कमवता येतात, सोनं नाणे चांदी याला किंमत नाहीये, पण सगळ्यात जास्त किंमत कशाला आहे? विश्वासाला आहे. सगळ्यात महाग आहे विश्वास. विश्वास कमवणं, ज्या विश्वासानं मी इथं आलेलो आहे, माझ्या विश्वासाखातर तुम्ही इथं आलेला आहात. तुमचा वेळ हा महत्वाचा आहे आणि या विश्वासाला मी तुम्हाला मला जर संधी दिली, तुमचा आशीर्वाद रूपी माझ्या पाठीशी उभे राहिलात तर मी आयुष्य ऐकत नसेल तर काय केलं पाहिजे? कांदा लागवड चालू असेल, लगेच मिळायला पाहिजे का नाही डीपी? तो म्हणजे चार दिवसात चार दिवस चार दिवसानंतर डीपी भेटेल, उळे राही का? मजूर बी वाया जाईल, उळे बी वाया जाईल. मग मी जर माझ्या भाषेमध्ये जर एम एस सी बीच्या अधिकाऱ्याला सांगितलं की वायरमॅनला सांगितलं की इंजिनियरला सांगितलं की अरे बाबा त्याचे कांदा लागण चालू आहे, दे थोडंसं टेढ़ी उंगली से घी भी निकलता है ना, तोड टेढ़ी उंगली करावं लागते, म्हणून माझा स्वभाव सगळे समजतात, पण तसं नाही. मी कुठल्याही कार्यकर्त्याला आजपर्यंत तळहाताच्या फोडासारखं जपलेलं आहे. कुठल्याही कार्यकर्त्याशी मी चुकीचं वागलेलं नाहीये. प्रामाणिकपणे न्याय द्यायची भूमिका माझी आलेली आहे. पण मला एक सांगा, तुमचा केदारनाना जर विधानसभेच्या सभागृहामध्ये गेला तर सभागृहामध्ये तुमच्या मतदारसंघातले कांदा अनुदान का भेटत नाही, पीक विमा का बरं मिळवणार नाही, पंचनामा अधिकारी का करत नाही, मला सांगा बरं. रोज टीव्ही भाषा त्यांनी माले केदारनाथ काय बच्चू कडूपेक्षा थोडासा जास्त राहतो, मी लक्षात देतो तुमच्या देवा शपथ सांगतो. बस मी सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नासाठी तुम तुम्ही दिली दिलेली आमदारकी तुमच्यासाठी पणाला लावून देईल मी, कारण का जे आहे ते इथं सोडून जायचंय. प्रामाणिकपणे काम करतोय, पक्ष माझ्यावरती अन्याय करणार नाही अशी माझी ठाम भूमिका आहे.
मगाशी अमोल भाऊने सांगितलं, पक्षाने दिलं तर ठीक, नाही तर अपक्ष राहतच नाही म्हणे. का राहू हे बाकी ऐकतील का म्हणे त्याला. एक तरुण मुलगा होता, आला, नाना तुमच्याबद्दल खूप ऐकलं होतं, तुम्ही एकदम डॅशिंग आहात, एकदम प्रशासनाला वाट झुकवतात, आणि एक काम करा म्हणे, जर तुम्ही आमदार झालात, म्हटलं जर का बरं वाटतं तुला, नाही होणारच येत म्हणे, मग तुम्ही आमदार झाले तुमच्या कार्यालयात आम्ही शासकीय कार्यालयात जाणार नाही म्हणे. आम्ही शंभर रुपये पेट्रोल खर्च करून जेव्हा चांद तहसील कचेरीत जातो, तो तहसीलदार असेल, मला आता अवहेलना व्हायला लागली, आम्ही आमदाराच्या तुमच्या ऑफिसला येऊ, आमचा अर्ज तुमच्याकडे देऊ, मग त्या अधिकाऱ्याचा आम्हाला फोन यायला, साहेब तुम्ही आमदार साहेबांच्या ऑफिसला गेला तुमचं काय काम आहे, असा फोन यायला पाहिजे म्हणे आम्हाला म्हणे. म्हटलं एकदम बरे आयडियाचे म्हणे. म्हणजे लोक माझ्याकडनं काय अपेक्षा करतात लक्षात ठेवा. लोक यांना स्वभाव कार्यपद्धती सांगायचं उदाहरण असं की लोकांच्या अपेक्षा काय आहेत की अशा पद्धतीचं काम व्हायला पाहिजे, लोकप्रतिनिधी कसा पाहिजे, अशा पद्धतीचा पाहिजे. अशा लोकांच्या अपेक्षा म्हणजे मला माझ्या प्रती माझ्या कार्यपद्धती इतक्या वर्षाचं मी समाजाप्रती दिलेलं योगदान आणि मी इथून पुढे ठरवून घेतलेलं आहे, ते समाजाप्रती इथून पुढचं आयुष्य समर्पित केलेलं आहे. मी माझ्या वाढदिवसाच्या भाषणामध्ये सांगितलं होतं की मी एवढा वेळ माझ्या व्यवसायाला दिला असता तर मी हेलिकॉप्टर घेऊन फिरलो असतो. कारण का राजकीय लोकांबद्दलची प्रतिक्रिया आजकाल चांगली राहिलेली नाही. लग्न कार्यात कुठेही गेलं नाही का तर राजकीय पुढे राहिला ना, येण्या बस खायची बरं का, राहिला ना सर्व. आता.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.